आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
सुलभा गायकवाड यांनी घेतला कल्याण पूर्वेतील नालेसफाईचा आढावा. दरवर्षी कल्याण पूर्वेत नालेसफाई व्यवस्थितपणे न झाल्याने पहिल्या पावसातच अनेक ठिकाणी मुख्य नाले गटारे तुंबून पावसाचे पाणी नागरिकांच्या राहत्या घरात शिरून नागरिकांचे नुकसान होते. पावसाळा जवळ आला तरीही नालेसफाई अपूर्ण असल्याने कल्याण पूर्व विधानसभेचे भाजपा आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांनी कल्याण डोंबिवली महापालिकेच्या अधिकाऱ्यांसमवेत कल्याण पूर्व भागात नालेसफाईच्या कामाची पाहणी करत ही बाब अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिली. कंत्राटदाराने केवळ फ्लोटिंग मटेरियल काढून कामाचा दिखावा केलाय. सर्व गाळ नीट काढण्यात आलेला नाही. तसेच रस्त्यावर जागोजागी मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग साचलेले दिसून आले. याचे वास्तववादी चित्र संबंधित अधिकाऱ्यांना दाखवण्यात आले. त्याचप्रमाणे या संदर्भात लवकरच माननीय आयुक्तांची भेट घेणार येणार आहे. यावेळी ड प्रभाग सहाय्यक आयुक्त धनंजय थोरात, उपअभियंता उमेश भट, माजी नगरसेवक मनोज राय, उत्तर भारतीय मोर्चा मंडळ अध्यक्ष सत्यप्रकाश उपाध्याय, नितीन तरे, वंदना मोरे, मनोज माळी, यशोदा माळी, मोना शेठ, लल्लन कनोजिया तसेच भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आता आम्ही फिरत आहोत इकडे नाळेसफाईचं काम बघत आहोत. तर कुठे पण असं समाधानकारक नाळेसफाई झालेली नाहीये आणि आता 7 तारखेपासून पाऊस पडेल तर नाळेसफाई झाली नाही, त्याच्यामुळे लोकांच्या घरांना पाणी जाऊ शकतो आणि ते त्रास होऊ शकतो लोकांना. त्याकरिता या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर ते जे नाल्या अजून साफसफाई झाली नाही ते करून घ्यावे आणि कचऱ्याचे जे ढीग दिसतात आजूबाजूला या संदर्भात आयुक्तांची लवकरात लवकर भेट घेऊन आम्ही त्याच्यावर मार्ग काढू.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.